Hello guys, मी उत्कर्षा, स्वागत आहे तुमचं आज आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहे सगळ्यांच्या आवडीचा चॉकलेट केक. तर तुम्ही म्हणाल आम्ही तर व्हेजिटेरियन, पण अजिबात काळजी करू नका, आपण त्यात अंड वापरणार नाहीये. आणि सगळ्यात कमीत कमी गोष्टींमध्ये एकदम सॉफ्ट आणि Spongy केक कसा बनवायचा ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. आणि केक बनवताना काय चुका होतात, आपला केक Spongy बनत नाही, तो हार्ड बनतो, तर ते त्याची कारणं पण मी आज तुम्हाला सांगणार आहे आणि ते होऊ नये म्हणून टिप्स पण देणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया साहित्यापासून. तर हे आहे साहित्य, तुम्हाला दिसत असेल मी सगळीकडे मेजरिंग कप्स यूज केले. तर इथे मी one fourth cup Oil घेतलं आहे आणि तसंच यामध्ये मी one fourth cup cocoa powder घेतली आहे. हे आपलं one third cup Curd म्हणजे दही आहे, फ्रेश घरात बनवलेलं दही, अगदी रूम टेम्परेचरचं दही. आणि इकडे आहे एक कप मैदा. इथे मी घेतलेलं आहे अर्धा कप दूध. दूधसुद्धा अगदी रूम टेम्परेचरचं दूध वापरायचं, खूप गरम किंवा खूप थंड दूध नाही वापरायचं. आणि इकडे मी घेतलेली ही पिठी साखर, तर ही मी अर्धा कप प्लस दोन टेबलस्पून एवढं साखर घेतली आहे. इकडे मी घेतलं आहे एक टीस्पून बेकिंग पावडर आणि अर्धा टीस्पून बेकिंग सोडा. आणि अगदीच तुम्हाला जर गरज वाटली तर तुम्ही व्हॅनिला इसेन्स यूज करा, नाही यूज केलं तरी चालेल. तुम्हाला जर कॉफी आवडत असेल ती वापरली तरी खूप छान टेस्ट येते केकला. मी इथे एक कप जो मैदा घेतला आहे त्याच्यामध्येच एक चिमूटभर मीठ टाकून घेतलेलं आहे. कारण साहित्य मोजून घेताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठलंही प्रमाण तुमचं चुकलं नाही पाहिजे. जेव्हा तुम्ही एक टेबलस्पून एवढं बेकिंग पावडर घेत असता, तसेच बोटाने असं वरची काढून टाका आणि एकदम त्या एजेसच्या लेवलला तुमची बेकिंग पावडर आली पाहिजे, म्हणजे ती तुमची व्यवस्थित मेजर झाली आहे. असं प्रत्येक वस्तू, जसं की तुम्ही मैदा घेताय ते सुद्धा असं प्रॉपर लेवल करून तुम्हाला घेतली पाहिजे. ही काळजी आपण घेतली तर आपलं कुठलंही प्रमाण बिघडत नाही आणि केक एकदम छान बनतो. तर चला आपण सुरुवात करूया आता. जे आपले सर्वात प्रथम आपण मैदा घेतलेला आहे, त्यानंतर कोको पावडर आणि बेकिंग पावडर व बेकिंग सोडा. आता ह्या सर्व वस्तू आपल्याला अशा चाळून घ्यायच्या आहेत. आणि अशा पद्धतीने आपला जो मैदा आणि कोको पावडर होती ते सगळं व्यवस्थित आपण चाळून घेतलं आहे, त्यामुळे एकही तुम्हाला याच्यामध्ये गुठळी दिसणार नाही आणि बॅटर बनवताना बिलकुलच त्रास होणार. हे ड्राय Ingredients जे आहेत ते साईडला ठेवूया आणि जे आपले वेट Ingredients आहेत ह्या सर्व गोष्टी आपल्याला एकत्र करायच्यात आणि चांगले फेटून घ्यायचेत. तर इथे मी एक बोल घेतला आहे, यामध्ये मी सर्वात आधी दही घालणार आहे.
आणि याला थोडंसं फेटून घ्यायचं, म्हणजे यामध्ये जर काही गुठळ्या असतील तर त्या निघून जातात. तर मी यामध्ये घालते Oil. आता आपल्याला दही आणि तेल थोडंसं असं क्रीमी होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. एकजीव झालं पाहिजे थोडक्यात. यामध्ये आपण आता घालूया पिठी साखर. तर ही पिठी साखर आपल्याला पूर्ण एकजीव करून घ्यायची आहे. तीन ते चार मिनिट तुम्ही ह्याला छान मिक्स करून घ्या. छान क्रीमी असं टेक्स्चर झालेलं आहे आता. तर मी यामध्ये एक अर्धा चमचा व्हॅनिला एक्स्ट्रॅक्ट टाकते आहे. आपल्याला जर कुठला इसेन्स घालायचा असेल तर तो तेल आणि दही हे एकत्र करताना यामध्ये जर घातला तर तो खूप छान त्यामध्ये मिक्स होतो. तुम्हाला Oil आवडत नसेल तर या ठिकाणी तुम्ही बटर पण वापरू शकता. आपले हे सर्व पदार्थ चांगले एकजीव झालेले आहेत. तर आता आपल्याला यामध्ये ज्या ड्राय गोष्टी होत्या त्या घालून घ्यायच्या. पण त्याआधी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला ओव्हन प्रीहीट करायला ठेवायचं आहे. तर आता आपण इथे ओव्हन प्रीहीट करायला स्टार्ट केलं आहे एकशे ऐंशी डिग्रीजवरती. सगळं एकत्र नाही टाकायचं, आधी मी अर्ध मिक्सचर टाकतीये. मिक्सचर कधी पण मिक्स करताना कट अँड फोल्ड अशी मेथड यूज करायची. खूप असं जोराजोरात विस्कसारखं आपल्याला नाही मिक्स करायचं, कारण की बेकिंग सोडा आणि पावडर हे आपल्या त्यामध्ये रिॲक्ट होत असतं, तर ते जे त्याच्यामध्ये एअर फॉर्म करतं ती होत नाही. आता उरलेला अर्ध मिक्सचर आपण त्यामध्ये ॲड करतोय आणि सेम प्रोसेस यूज करायची. तर आपलं बॅटर आता हे असं मिक्स करून झालं आहे. आता आपण यामध्ये दूध घालायचं. दूधही सेम प्रोसिजर, पूर्ण दूध आपल्याला एका वेळी नाही घालायचं, आधी आपण अर्ध दूध घालून घेऊ. आपण जे अर्ध दूध घातलं होतं ते आता बॅटरमध्ये व्यवस्थित एकजीव झालं आहे. आता उरलेलं अर्ध दूध आपण यामध्ये घालूया आणि सेम प्रोसेस करून बॅटर बनवू. पण याआधी आता मी जे तुम्हाला सांगितलं होतं की मी कॉफी एक चमचा गरम पाण्यामध्ये एक चमचा इन्स्टंट कॉफी घालून घेतली होती, त्याने खूप छान टेस्ट येते आपल्या केकला, तर ती पण मी आत्ताच ॲड करते आहे. आणि आता आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. एकदम छान आणि स्मूथ या कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार झालं आहे. तर मी हे केकचं मोल्ड घेतलं आहे आणि त्याला मी छान बटर पेपर लावून घेतलं आहे. बटर पेपर नाही आहे तुमच्याकडं, तेल लावा खाली बेसला, त्याच्यावरती थोडासा मैदा शिंपडायचा आणि जो एक्स्ट्रा राहिलेला मैदा आहे तो काढून टाकायचा. पण आत्ता माझ्याकडे होता अवेलेबल म्हणून मी बटर पेपर यूज करते. आता यामध्ये आपल्याला ते बॅटर टाकून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने आपलं बॅटर ओतून झालेलं आहे. आपल्याला दोन वेळा असा टॅप करायचा, म्हणजे जे एअर बबल्स असतात ते तुम्हाला दिसत असतील, हे हे निघून जातात. आपला ओव्हन पण आता प्रीहीट झालेलं आहे. तर मी जसं सांगितलं तसं एकशे ऐंशी डिग्रीजला आपण ह्याला वीस ते पंचवीस मिनिटं आता बेक करायला ठेवूया. एक्स्ट्रा जर केक राहिला तर तो ड्राय होण्याचे चान्सेस असतात, त्यामुळं आपण वेळच्या वेळी चेक करूया. चला मग आता जास्त वेळ न घालवता आपण केक आता ओव्हनमध्ये ठेवूया बेक करायला. तर मी खूप वरती न ठेवता खालच्या भागामध्ये ठेवतीये, मध्यभागी एकदम सेंटरला आपलं भांडं ठेवायचं आहे आणि ओव्हन बंद करायचं आहे. तर इथे मी पंचवीस मिनिटाचा टाईम सेट केलेला आहे, आपल्याला पंचवीस मिनिटांनी बघायचं आहे. तर आपला केक आता रेडी झाला आहे. तर आपला केक तुम्हाला दिसत असेल एवढं छान तयार झाला आहे. तर माझा हा वीस मिनिटामध्येच बेक झाला. तर मी जसं तुम्हाला सांगितलं प्रत्येकाच्या ओव्हनची सेटिंग वेगळी असते, त्याच्यानुसार कोणाला पंचवीस मिनटं लागतील, तीस मिनटं लागतील. तर आपण एक वीस मिनटानंतर चेक करायचं. तर मी इथे टूथपिक घालून चेक केलं होतं, माझी टूथपिक क्लीन आली, म्हणजेच केक पूर्णपणे बेक झाला आहे. तर आता हा गरम गरम आपल्याला डिमोल्ड नाही करतायत, एक दहा पंधरा मिनटं आपण ह्याला थंड व्हायला ठेवूया आणि मग इझिली डिमोल्ड होईल. तर आपला केक आता डिमोल्ड झाला आहे, पण तो अजून गरम आहे, त्यामुळे आपण थोडा वेळ आणखी त्याला थंड व्हायला ठेवूया आणि तोपर्यंत आपण तयारी करूया चॉकलेट गनाशची. तर मित्रांनो, आपला केक आता रेडी झाला आहे. आपल्याला आता पुढची तयारी करायची आहे, म्हणजेच आयसिंगची. तर तुमच्याकडे जर का क्रीम असेल, व्हिप क्रीम असेल तर तुम्ही क्रीम वापरा किंवा चॉकलेट गनाशचा यूज करू शकता. तर आज आपण बनवणार आहे चॉकलेट गनाश, तर त्याचं साहित्य आपण बघूया. तर यासाठी आपण एक इथे तीस ग्रॅम बटर घेतले आणि इथे दोन टेबलस्पून मी एवढं दूध घेतलं आहे आणि हे मी एक मिल्क चॉकलेट घेतलं आहे, पण मी एक साठ ग्रॅम एवढं घेणार आहे. तर तुमच्या आवडीने तुम्हाला जे चॉकलेट आवडेल, डार्क चॉकलेट, मिल्क चॉकलेट, ते तुम्ही वापरा. आणि आता आपल्याला या सगळ्याला स्टीम करायचं आहे आणि एक त्याचं स्मूथ गनाश बनवायचं आहे, तर त्याची आपण प्रोसेस बघूया. यामध्ये मी घालणार आहे बटर आणि हे गरम दूध. पण ह्या दुधाच्या जागी जर तुमच्याकडं फ्रेश क्रीम असेल तर अगदीच चांगलं आहे, दूध यूज केलं तरी चालतं. आता तुम्हाला यासाठी डबल बॉयलर मेथड वापरायची आहे हे चॉकलेट मेल्ट करायला. डबल बॉयलर मेथड म्हणजे काय, पातेल्यात पाणी घ्यायचं थोडंसं, त्याला उकळी येऊन द्यायची आणि आपलं हे जे काही मिश्रण आहे गणाश बनवायचं, तर ते एका बाउलमध्ये आपण काढलेलं आहे. तो बाउल आपल्याला फक्त त्याच्या वरती ठेवायचा आहे आणि त्याला कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे. पण एक काळजी घ्यावी लागेल की त्यामध्ये एक थेंबसुद्धा तुम्हाला पाणी जाऊन नाही द्यायचं, नाहीतर मग चॉकलेट पूर्ण घट्ट बनतं आणि तुमचं गणाश स्मूथ नाही बनणार. पण आत्ता मी डबल बॉयलरच्या ठिकाणी याला मायक्रोवेव्ह करते. जर तुमच्याकडे मायक्रोवेव्ह असेल तर ही मेथड करायची गरज नाही आहे. तुम्ही याला अगदी काही सेकंडसाठी दहा ते वीस सेकंड मायक्रोवेव्ह करा. तुमचं चॉकलेट सॉफ्ट झालं की विस्कने त्याला छान स्मूथ करा. असं विस्क यूज करून एकदम छान एकजीव करून घ्यायचं, म्हणजे एकदम स्मूथ आपलं गणाश बनतं. तुम्ही कन्सिस्टन्सी बघा, ही अशी कन्सिस्टन्सी झाली पाहिजे. मग नंतर ज्यावेळी आपण हे केकवरती लावतो आणि फ्रीजमध्ये सेट करतो त्यानंतर हे घट्ट होतं आणि चव खूप छान येते. तर आपलं गणाश आता रेडी आहे. आपण तर आपला केक आता थंड झाला आहे, तर मी त्याला दोन पार्टमध्ये डिवाईड केलं आहे. तुम्हाला जर मध्ये लेअर करायची नसेल तर तुम्ही असाच सर्व केला तरीही छान लागतो. तर मी आपल्या केकला दोन पार्टमध्ये डिवाईड केलं आहे, कारण की मला मध्ये गनाशची लेअर द्यायची आहे. आणि मग सगळ्यात वरती ही मी एक व्हिप क्रीम आणलेली आहे, व्हिप क्रीमनी लेअर करणार आहे आणि त्याच्यावरती थोडंसं स्प्रिंकल्स टाकून डेकोरेट करणार आहे. That's it. आणि आपला केक नंतर ड्राय नको लागायला म्हणून आपण आत्ता त्यासाठी एक शुगर सिरप बनवलं आहे. म्हणजे एक तीन चार चमचे पाणी घ्या, त्यामध्ये दोन चमचे साखर घाला आणि एक त्याचं सिरप बनवून घ्या आणि ते सिरप आपण आता केकवरती घालणार आहे, म्हणजे आपलं केक असा ड्राय बनणार नाही. आपलं शुगर सिरप घालून झालं आहे. आता आपण जे चॉकलेट गनाश बनवलं आहे ते मध्ये घालून घेऊया. छान आपण गनाश ह्याच्यावरती लेअर केलेले आहे. आता जो आपला दुसरा पार्ट होता केकचा कट केलेला तो आपण ह्याच्यावरती ठेवूया. आपण वरून थोडंसं शुगर सिरप घालून घेऊ. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपला केक झाला आहे रेडी. कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.